महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि बाल आशा ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र अडॉप्शन कार्यशाळा दोन हजार तेवीस नऊ ऑक्टोबरला सकाळी नऊ ते पाच या कालावधीत एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन अमरावती येथील हॉटेल ग्रेसी इन येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय करंदीकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरा आणि अडॉप्शन रेग्युलेशन दोन हजार बावीस, हरवलेली व सापडलेली परित्यागित मुले, सीसीआय लिंकेजेस अडॉप्शन याबाबतचे प्रशिक्षण या कार्यशाळांमध्ये घेण्यात आले. आयोजक सुनील अरोरा मुंबई यांनी अतिशय महत्त्वाची माहिती सादर केली. अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ या पाच जिल्ह्यातील बालकल्याण समिती सदस्य व अध्यक्ष यामध्ये सहभागी झाले होते. तसेच अडॉप्शनसाठी संकेतस्थळावर नोंदणी केलेल्या अडॉप्टिव्ह पालकांसाठी अर्धा दिवसीय समुपदेशन कार्यशाळेचे आयोजन केले जाणार आहे. बालकांचे अडॉप्शनद्वारे पुनर्वसन सुद्धा केले जाणार. तसेच यासाठी पालकाची लागणारी तयारी आणि मार्गदर्शन या सर्व बाबींचे समुपदेशन व प्रशिक्षण देण्याचा या कार्यशाळेचा हेतू असल्याचे सुनील अरोरा यांनी सांगितले. अमरावती विभागातील बालगृह संस्थांमध्ये दाखल झालेल्या निराधार निराश्रित मुलांचे कायमस्वरूपी पुनर्वसन सुसूत्रपणे जलदरित्या होईल. याच्या अधिक माहितीसाठी नऊ आठ दोन एक दोन एक दोन सहा पाच एक, नऊ शून्य दोन नऊ शून्य शून्य सात पाच शून्य शून्य या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले. या कार्यशाळेला पाच जिल्ह्यातील पंचावन्न प्रतिनिधी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे जिल्हा संरक्षण अधिकारी अजय डबले यांनी आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.